नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur पश्चिमेकडे असणाऱ्या स्वप्ननगरी बेलवली परिसरात शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या प्रयत्नाने तसेच आकाश साठपे व प्रदीप पाटील यांच्या पुढाकाराने सुमारे एक कोटीच्या कामाचा माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. कार्यक्रमात माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे, समाजसेवक पंढरीनाथ साटपे, आकाश साटपे, भारत पाटील, स्नेहल साटपे, शोभा पाटील सोबत अनेक परिसरातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
ह्या सोसायटीचा सध्या अध्यक्ष आहे आणि आज तुकाराम सेठ दादा जे आले आहेत त्यांचा आहे आणि त्याच्याबरोबर आकाश सापटे आणि भारत पाटील वगैरे ते तर माझ्या मुलासारखे आहेत. ते फॅमिली लाईफ म्हणजे आमचे फॅमिली मेंबरच आहेत. आम्हाला म्हणजे थोडीशी जरी अडचण झाली तरी आम्ही स्वतः त्यांना फोन करून आमची व्यथा त्यांना सांगतो आणि त्यांनी ती आमची व्यथा पूर्ण केलेली आहे. आता आमचं काय कर्तव्य आहे ते मी आमच्या सर्व यांना सांगणारच आहे की ज्यांनी आपली सेवा केली त्यांना आपली सेवा द्यायचीच आहे.
सर्वप्रथम सांगायचं असं आहे की तुकाराम दादांचं नाव म्हणजे ओळखलं जातं बदलापूरमध्ये तर कार्यसम्राट नगरसेवक. आणि मी जेव्हा कॉलेज काळापासून होतो, मी कॉलेज काळापासून तुकाराम दादाशी जोडलं गेलेलो आहे. आमचं तुकाराम दादांचं जे काम करण्याची पद्धत आहे ही मला अतिशय म्हणजे आमची तरुण पिढी त्या कामाला एकदम मान्य म्हणजे भावूक होते त्यांच्या कामामध्ये. त्यांच्या कामामध्ये लोक जोडले जातात. आणि काय झालेलं आहे, भारत दादा असो, आकाश साटपे असो, हे आज त्यांचे बोट धरून आज सर्व वॉर्ड बघतायत, शिकतायत. आज भारतदादा नगरसेवक आहे, आम्ही भारतदादा बरोबर होतो. आकाश साटपे आज नऊ नंबरमध्ये होता, आज प्रभाग क्रमांक चेंज झाला, आज तो पाच नंबर मधला प्रभाग झालाय दोन्ही मिळून. तर आज आकाश साटपेंनी पण त्याच्यावरच पाऊल ठेवून आज नगरसेवक नसताना पण हे काम करून देण्याची ताकद ठेवली आहे. हीच सर्वात मोठी म्हणजे पोचपावती आहे. सर्वांनी याचा नक्कीच नोंद घ्यायला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. इथे नगरसेवक आकाश साटपे नसताना भारत पाटील तर समजा भारतदादा तर हे नगरसेवक आहेतच, पण ते प्रभाग क्रमांक दहा नंबरमध्ये होते, म्हणजे वॉर्ड नंबर दहा मध्ये होते. पण आता आकाश साटपेंनी हे पाऊल घेऊन तुकाराम दादांच्या मार्गदर्शनाखाली, वामनदादांच्या मार्गदर्शनाखाली हे काम करून घेतलं. म्हणजे आकाश साटपेचा नारळ फुटलाय आणि सर्वांनी आता आकाश साटपेच्याच म्हणजे मला तरी वाटतं गुलाल उधळेल अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि त्यांना मी शुभेच्छा देईल आणि आम्ही सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहोत एवढं नक्कीच सांगेल.
गेले काही अनेक वर्ष आम्ही इथे पाहतो स्वप्ननगरी परिसरामध्ये नाळ्यांचं, पावसाळ्यामध्ये नाळ्यांची एवढी परिस्थिती, नाळे वाहून गेले की नाळ्यांची एवढी परिस्थिती बेकार होते. ते सो स्वप्ननगरी सोसायटीमध्ये पूर्ण पाणी जातं आणि या समस्या आम्ही गेले काही वर्ष बघतोय आणि लोकांना खूप त्रास होतो त्या समस्यांचा. म्हणून याच्याच माध्यमा याच्याच अनुषंगाने आम्ही वामनदादांचा पाठपुरावा केला आणि त्याच्याच हीच बाब वामनदादांनी लक्षात घेऊन आपल्या या भूमिपूजनाचं आजचा कार्यक्रम पार पाडला आणि त्याच्या आपल्या तुकाराम दादांनी सुद्धा अ, ह्या भू- भूमिपूजनचा कार्यक्रम पार पडला आणि ह्याचं काम आज नारळ फोडला तर संपला, तर काम चालू झालं आजपासनं आणि इथली समस्या दूर झाली असं समजायचं.
ते सगळ्यांचे आभार मानते की आम्हाला ही संधी दिली की तुम्ही श्रीफळ आम्हाला फोडायला. तर आमचे एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही फार हितचिंतक आहोत. तर आम्हाला नक्कीच म्हणजे जे कार्य आहे ते पुढे फार आम्ही नेणारच आहोत. आणि हे जे आज पाच सहा वर्ष आकाश भारत जे आम्हाला केलंय सहकार्य, त्याचे आम्ही फार ऋणी आहोत स्वप्ननगरी सोसायटी. तर आम्ही गेल्या वर्षीची गोष्ट सांगू इच्छितो की म्हणजे पाणी इतकं पाणी भरलेलं त्यांची सांगायची हीच नाही म्हणजे आम्ही पण आम्ही आज खूप त्रासलेलो आहे, पण त्यांनी इतकं छान आम्हाला सहकार्य केलं की म्हणजे पाणी यायचं छानच असं. तर मी धन्यवाद करेन सगळ्यांना.
नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. शिवसेना पक्ष म्हटलं की नेहमी आपल्याला समाजोपयोगी का, कामामध्ये अग्रेसर पाहायला मिळतो. त्याच अनुषंगाने आपण जर मागच्या काही वर्षात पाहिलं तर कोरोना काळामध्ये शिवसेना पक्षाने बऱ्याच नागरिकांना मोठ्या प्रमाणात आणि आता याच अनुषंगाने बदलापूर शहरात आज वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्वप्ननगरी परिसरामध्ये आकाश साटपे असू देत, भरत पाटील असू देत, पंढरीनाथ साटपे असू देत, यांच्या पुढे प्रयत्नाने आज स्वप्ननगरी परिसरामध्ये संरक्षक भिंत आणि संरक्षक भिंत आणि नाल्याचं कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. आपण आपण एकंदरीत माहिती घेणार आहोत. आज आपल्यासोबत माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे दादा देखील जोडले गेले आहेत. दादा, काय सांगाल, आज स्वप्ननगरी परिसरामध्ये नाल्याचं आणि संरक्षक भिंतीचं भूमिपूजन तुमच्या हस्ते करण्यात आलं, काय अधिक माहिती द्याल?
खरं या परिसरात आहे ना अनेक वर्ष बाहेरचे लोकप्रतिनिधी होते दुसऱ्या पक्षाचे, पण आम्हाला खरं तर इथं चान्स मिळाली. भारत पाटील असतील, आकाश साटपे असतील, भाऊजी असतील, स्नेहल साटपे असतील, मिसेस भारत असतील, शोभा पाटील, ह्या लोकांचं सातत्याने इथे लक्ष होतं की स्वप्ननगरी कशा पद्धतीने चांगलं स्वप्नातले आहे असं लोकांना दिसलं पाहिजे. त्यासाठी मला वाटतं एक कोटीचा निधी आता कुठल्या फंडातून आला होता? शिंदे साहेबांच्या वैशिष्ट्यपूर्ण फंडातून ते एक कोटीचा निधी मिळालाय. आता या स्वप्ननगरी म्हणजे ही सगळ्यात जुनी सोसायटी आणि या सोसायटीमध्ये आता मेन पाऊस पडला की पाणी भरतंय आणि पाणी भरतंय तर इथल्या लोकप्रतिनिधींनी कधी, पण आज इथे चांगली संधी मिळाली तर भारत पाटील आणि आकाश साटपे यांच्या अतिक मेहनत आणि परिश्रमातून हे एक कोटीचा निधी मंजूर केल्यानंतर या इथे आता एक चांगला आज आम्ही एक मोठा नाला बांधतोय आणि संरक्षण भिंत बांधतोय.
भूमिपूजन आज झालेलं आहे आणि ह्या कामाला लगेच सुरुवात होईल उद्यापासून.
दादा, समाजोपयोगी कामामध्ये शिवसेना पक्ष आपल्याला नेहमी अग्रेसर पाहायला मिळतो. आपण एकंदरीत पाहिलं तर कोरोना काळापासून आपण पाहतोय की वामनदादा नेहमी अग्रेसर असतात, काय सांगाल त्या संदर्भात?
आम्ही निवडणुकीपुरतं कधीच काम केलं नाही आणि कधीच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. आम्ही कोणतेही विकासाचे बॅनर लावतो, पण आम्ही नुसतेच बॅनर लावून कधी आमची पहिचान करत नाही. हम बोलते ना, हम काम से पहचानते, सिर्फ बॅनर से नहीं पहचानते हम लोग.
आकाश दादा, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की कोरोना काळामध्ये आम्ही बरंच पाहिलेलं आहे की तुम्ही तुमच्या माध्यमातून तुमच्या परिसरामध्ये भाज्या वाटप असू दे, दूध वाटप असू दे अथवा नागरिकांना ज्या रोजच्या लागणाऱ्या वस्तू तुम्ही त्यांच्या घरपर्यंत तुम्ही पोहोचत होता, त्यावेळेस तुमची कशी काय भावना होती?
निश्चितच निवडणुका जाहीर झाल्या आणि तितक्यातच कोरोनाचा काळ आला आणि वामनदादांच्या असो तुकारामदादांच्या माध्यमातून एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला तिथे मला स्वतःला हे करण्यासाठी, सो स्वतःला सिद्ध करण्यासाठी. आणि त्याच अनुषंगाने त्यावेळेला नक्कीच सर्वांना गरज होती. म्हणजे कोविडमध्ये नुसता भाजीपालाच नाही तर कोविडमध्ये वॅक्सिनची गरज होती, आर्सेनिक अल्बम असतील त्या असतील, या सर्वच गोष्टी आम्ही जातीने लक्ष घालून प्रत्येक डोर टू डोर प्रत्येक सोसायटीपर्यंत पोचत लोकांना सहकार्य करत होतो आणि तोच गाडा आम्ही आज सहा वर्ष इथपर्यंत चालू ठेवला. सांगायला सांगायचं झालं तर ह्या कामाचं देखील पाठपुरावा आज माझ्याकडे कोणतंही पद नसताना तरीही मी वामनदादांकडे, भारतदादा असतील आमचे तुकारामदादा यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला का स्वप्ननगरीतली ही समस्या गेल्या अनेक दिवसांपासून आहे आणि माझ्या पाठपुराव्याला त्यांनी मान देऊन निश्चितच मला सहकार्य केला आणि आज त्या रूपाने ह्या कामाचा भव्य तुम्हाला भूमिपूजन सोहळा दिसतोय. आणि अजून असंच सांगेल की येत्या पुढच्या काळातही आमचा एकच ध्यास असेल का ह्या प्रभागाचा विकास आणि त्यावर आम्ही ठाम राहू.
आपण जर पाहिलं तर त्या काळामध्ये भरत पाटील हे देखील नाव खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत होतं. त्यांच्या माध्यमातून देखील नागरिकांना बऱ्याच गोष्टी आपल्याला उपलब्ध झाल्या होत्या. दादा, काय सांगाल तुम्ही? तुमचं नाव नेहमी अग्रेसर असतं समाजोपयोगी काम कामामध्ये, काय अधिक माहिती द्याल?
नाव अग्रेसर असतं, खरी गोष्ट आहे, पण मी कधी असा त्याचा भाऊ केला नाही. ज्या प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला आतापर्यंत त्याची कधी मी असं सोशल मीडिया किंवा अशी हे नाही केली, पण प्रत्येकाला माहिती आहे ज्यांनी ज्यांनी मला काम सांगितलं त्याचं काम नसेल झालं असा एक व्यक्ती दाखवा त्यांनी काम सांगितलं. आणि खूप मी कोणत्याही भावतेने कधी काम नाही केलं, कोणत्याही अपेक्षेने काम नाही केलं की लोकांना जर काम झालं तर त्यांचं प्रेम आपल्याला भेटतं, त्यात आम्ही समाधानी होतो. आणि स्वप्ननगरी हा परिसर खूप म्हणजे लहानपणापासून जेव्हा स्वप्ननगरी उभी राहिली तेव्हापासून मी इथे प्रत्येकाच्या घरोघरी, आज जुनी माणसं असतील त्यांना सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येकाशी माझी नाल जोडलेली आहे आणि सर्वांपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
अ, दादा, तुम्ही काय सांगाल, एक कोटीचा निधी उपलब्ध झालेला आहे, अ, स्वप्ननगरीतली अ, अ, जी संरक्षक भिंत आणि नाल्याचं अ, तुम्ही सुशोभीकरण अथवा नूतनीकरण तुम्ही करताय, काय तुम्ही सांगाल?
सर्वप्रथम आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपण सर्वजण पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊया. खरं म्हणजे आजचं हे जे भूमिपूजन होतंय, आमची एक पद्धत आहे. आम्हाला ह्या बेलवली परिसरामध्ये एक मार्गदर्शक आमचे प्रकाश पाटील साहेब आहेत, त्याच्यानंतर तुकारामजी म्हात्रे आहेत, सहकारी भारत पाटील आहेत आणि आम्हाला कुठेही काही कमी पडणार नाही असं या शहराचं जे शिवसेनेचं आमचं कुटुंब प्रमुख आणि नेतृत्व आहे ते आदरणीय वामनदादा म्हात्रे. आम्ही काही जरी त्यांच्या जवळ घेऊन गेलो, काही म्हणजे काय की या परिसरातल्या नागरिकांना काय पाहिजे, त्यांच्या अडचणी काय आहेत, ह्या आम्ही नेहमी सातत्याने त्यांच्या तिथे मांडत असतो आणि त्या ज्या अडचणी आहेत त्या जुनून आहेत. मला असं वाटतंय प्रथम दोन हजार वीसमध्ये नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या, काही कारणास्तव कोरोनामुळे त्या पुढे ढकलल्या गेल्या आणि नेमकं जूनमध्ये मध्ये पावसाळा आला. पावसाळा आल्याच्या नंतर स्वप्ननगरीमध्ये चार फूट पाणी आलं होतं. आता या ठिकाणी या परिसरातले किंवा या सोसायटीतल्या प्रतिनिधित्व करणारे आमचे जाधवताई आहेत, त्यांनी आम्हाला बोलवलं. आम्ही पाहिल्याच्या नंतर अक्षरशः लोकांच्या मीटर केबिनपर्यंत पाणी गेलेलं होतं आणि हे का गेलं याचा आम्ही पूर्णपणे या ठिकाणी सर्वे केला. पण तेव्हा कोरोना काळ असल्या कारणाने आणि सगळं ठप्प असल्या कारणाने आम्ही काहीही प्रशासनाच्या माध्यमातून इथून करू शकत नाही. फक्त आमच्या हातामध्ये काय होतं, तुकाराम दादांनी दिलेली यंत्रणा, मग त्यांनी आम्हाला जेसीबी दिला. जेसीबी दिल्याच्या नंतर आम्ही दरवर्षी या ठिकाणी या नाळ्याचं म्हणजे ते सफाईचं काम करत होतो. पावसाळ्याच्या पूर्वी सफाई करायची, गाळ काढायचं काम करायचं की जेणेकरून इथे पाणी येऊ नये. आणि मग ही समस्या आम्ही जेव्हा वामनदादांच्याकडे मांडली की बाबा इथं हे असं असेल आणि गेली वीस वर्षे ही समस्या या लोकांना भेडसावते. मला काही त्याच्या अगोदर कोण लोकप्रतिनिधी होते काय होते याच्याशी मला काही घेणं देणं नाही, पण इथे काय समस्या भेडसावत आहेत त्या आमच्या जेव्हा लक्षात आल्यानंतर आम्ही वामनदादांच्याकडे ही यांच्या ह्या लोकांची व्यथा मांडली. त्यांनी आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून इथे एक कोटीचा निधी आणलेला आहे. आता भविष्यामध्ये हे जेव्हा काम पूर्ण होईल, काम पूर्ण झाल्याच्या नंतर इथे पूर्वी जे होणारी गैरसोय आणि त्याच्यानंतर हे झालेलं जे काम ते इथल्या जनतेच्या लक्षात येईल. तसं जर बघायला गेलं तर मला असं वाटतं इथले स्वप्ननगरीमधले बरेचसेच आमचे सहकारी आहेत, यांना आपण पाण्याच्या लाईन दिलेल्या आहेत. पाणी कमी पडल्याच्या नंतर यांना <clears throat> जे समोरच्या लाईनवरून पाणी येत नव्हतं ते दुसऱ्या लाईनवरून ट्रान्सफर करून दिलेले आहे. काही ना तरी आपण सातत्याने करायचा प्रयत्न करतोय. तुमच्या माध्यमातून मी यांना सगळ्या स्वप्ननगरी परिसरातील सगळ्या लोकांना सांगतो, मी स्वतः बी इलेक्ट्रिकल आहे, विद्युत अभियंता आहे. या परिसराचा इथली विद्युत प्रणाली सुरक म्हणजे चांगल्या पद्धतीने चालण्यासाठी मी अडीच कोटीचा आम्ही प्रस्ताव तयार केलेला आहे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडे, तोही लवकरच आम्ही या ठिकाणी मंजूर करून आणू. तसेच मी ॲक्च्युली महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये कंत्राटदार म्हणूनही काम केलेलं आहे आणि मी आज मी स्वतः टेक्निकल पर्सन आहे, आकाश सिव्हिल इंजिनियर आहे आणि आमच्याकडे ही असणारी सगळी जी मंडळी आहे यांना विकास कामांची जाण आहे, इथल्या समस्यांची अडचण जाण आहे आणि इथे काय पाहिजे हे भविष्यामध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये लवकरच निवडणुका होत नाही होत, निवडणुका झाल्या तरी करू, नाही झाल्या तरी करू, आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही आमचा विषय नाही आहे. जे जे आतापर्यंत करतोय ते करतोयच आणि यापुढे ते केलं जाईल.
आपल्यासोबत अनेक महिला देखील जोडल्या गेलेल्या आहेत. ताई, काय अधिक माहिती द्याल? आज इथे भूमिपूजन केलं करण्यात आलेलं आहे, काय
बघायला गेलो तर मी गेल्या दहा वर्षापासून आम्ही बेलवली प्रभागामध्ये मी नगरसेविका म्हणून कार्यरत आहे आणि मी नक्की सांगेन की माझा प्रभाग जरी माझा प्रभाग क्रमांक दहा होता आणि हा स्वप्ननगर नगरी एरिया नऊ नंबरमध्ये होता. जरी मी दहामध्ये निवडून आले असेल तरी माझं बारकाईचं लक्ष स्वप्ननगरीकडे होतं, प्रभाग क्रमांक नऊमध्ये होतं. आणि तुकाराम दादा आहेत, वामन दादा आहेत, त्यांचं परिपूर्ण लक्ष या नऊ नंबर दहा नंबरमध्ये असायचं. आता दोन्ही वॉर्ड मिळून हा पाच नंबर प्रभाग झालेला आहे. जरी आम्ही तिकडे काम करत असो तरी इकडे आमचं लक्ष असायचं. आणि आता साटपे परिवार आहे, आम्ही पाटील कुटुंब आहे, नक्कीच या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आणि आता आपण पाहिलं की हे काम करणं किती गरजेचं होतं आणि ह्या हे आमच्या पाठबळाने आणि तुकारामदादा वामनदादांच्या सहकार्याने हे एवढं मोठं काम या ठिकाणी आम्ही आणण्याचा प्रयत्न केला आहे. आणि नक्कीच भावी काळामध्ये आम्हाला संधी मिळेलच असं मी आशा धरते या सर्व नागरिकांकडून की संधी मिळेलच आणि संधीचं सोनं करू आणि प्रभागातील जी काही रखडलेली कामं आहेत ती प्रामाणिक करण्याचा प्रयत्न करू.
एकंदरीत पाहिलं तर बदलापूर शहरात विजेचा भरपूर लपवणं आपल्याला पाहायला मिळतं दिवसेंदिवस आणि त्यामुळे नागरिक कुठेतरी त्रस्त आपल्याला पाहायला मिळतात. तर तुम्ही तुमच्या माध्यमातून कशा प्रकारे हे समस्या सोडवण्याचा प्रयत्न कराल?
नक्कीच आम्ही प्रयत्न करू. आपण या आधीची आमची कामं पाहिली असतील तर आम्ही नाव कमवण्याचा कधीच प्रयत्न केलेला नाही आहे. आम्ही प्रत्येक माणूस वैयक्तिक जपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यानंतरही आम्ही करू. कोणा कोणाच्याही छोट्या मोठ्या जे काही समस्या असतील ते ते आम्ही स्वतः जाऊन ते काम करत असतो आणि यापुढेही करू नक्कीच.
तर स्वप्ननगरीमध्ये आज एक सुमारे एक कोटीच्या कामाचं उद्घाटन करण्यात आलं आहे आणि त्याच अनुषंगाने आपण पाहिलं की लवकरात लवकर हे काम करण्याचं देखील करण्यासाठी आज इथे नारळ फोडण्यात आलेले आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणे, राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.